अदानी पॉवर लिमिटेड ही गौतम अदानी यांच्या अदानी ग्रुपची एक प्रमुख कंपनी आहे, जी देशातील सर्वात मोठ्या व्यावसायिकांपैकी एक आहे. या कंपनीला बिहारमध्ये थर्मल पॉवर प्लांट म्हणजे औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी बिहार सरकारने सुमारे 1000 एकर जमीन 25 वर्षांसाठी भाडे करारावर दिली आहे आणि तीही 1 रुपयाच्या भाडे तत्वावर. ही जमीन बिहारच्या भागलपूर जिल्ह्यातील पीरपैंतीमध्ये आहे. पण आता या जमिनीवरून मोठा वाद निर्माण झाला आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. काँग्रेस, आरजेडी आणि CPI-ML सारख्या पक्षांनी बिहार सरकार आणि भाजपावर जोरदार टीका केली आहे. अदानींना फायदा पोहोचवण्याचा आरोप विरोधकांनी केला आहे. दुसरीकडे भाजपने हे आरोप फेटाळले आहेत. बिहार सरकारचे म्हणणे आहे की अदानींना नियमांचे पालन करूनच या प्रकल्पाची मंजुरी देण्यात आली आहे. अदानीच्या या प्रकल्पासाठी दिलेल्या जमिनीवर असलेल्या मोठ्या प्रमाणातील झाडं तोडण्याबाबतही प्रश्न उपस्थित होत आहेत. भागलपूर हे पाटण्यापासून सुमारे 250 किलोमीटर दूर आहे. या मार्गावर जीवनातील संघर्षाची अनेक दृश्य दिसतात. भागलपूर जिल्ह्याच्या मुख्यालयातून पुढे गेल्यावर कहलगाव येते. तिथल्या NTPCच्या औष्णिक वीज प्रकल्पाच्या चिमण्या आकाशाला भिडलेल्या दिसतात. गाडी जसजशी पीरपैंती गावाकडे जाते तसतसं दृश्य बदलत जातं. दूरवरून आंब्यांची हजारो हिरवी झाडं दिसू लागतात. त्यामुळे हा संपूर्ण परिसर जणू एखाद्या उद्यानासारखा वाटतो. फेब्रुवारी 2025 मध्ये बिहार सरकारने भागलपूरमधील पीरपैंतीमध्ये 2400 मेगावॅटचा नवीन औष्णिक वीज प्रकल्प उभारण्याच्या योजनेचा प्रस्ताव मांडला होता. हा औष्णिक वीज प्रकल्प टॅरिफ आधारित स्पर्धात्मक बोली म्हणजे लिलाव प्रक्रियेनुसार उभारला जाईल असं राज्य सरकारने ठरवलं. 16 जुलै 2025 रोजी ऑनलाईन पद्धतीने झालेल्या लिलावात वीज विक्रीसाठी अदानी पॉवर लिमिटेडने सर्वात कमी म्हणजे 6.075 रुपये म्हणजे 6 रुपये 7.5 पैसे प्रति किलो व्हॅट तासाची बोली लावून हा प्रकल्प जिंकला. टॅरिफवर आधारित लिलावात टोरेंट पॉवर लिमिटेडने 6.145 रुपये, ललितपूर पॉवर जनरेशन कंपनी लिमिटेडने 6.165 रुपये आणि JSW energy लिमिटेडने 6.205 रुपये प्रति किलो व्हॅट तासाच्या दराने वीज पुरवठ्याचा प्रस्ताव दिला होता. लिलाव प्रक्रियेत अदानी पॉवर लिमिटेडने सर्वात कमी बोली लावल्यानंतर सुमारे 20 दिवसांनी म्हणजे 5 ऑगस्ट 2025 रोजी बिहार सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत सर्वात कमी बोली लावणाऱ्या कंपनीला म्हणजेच अदानी पॉवर लिमिटेडला सुमारे 1000 एकर जमीन फक्त 1 रुपयाच्या वार्षिक भाडे करारावर देण्याचा निर्णय घेण्यात आला. अदानी पॉवर या कंपनीला ही जमीन 25 वर्षांसाठी भाडे करारावर देण्यात आली आहे.
बिहारचे उद्योग मंत्री नितीश मिश्रा यांनी एका मुलाखतीत सांगितलं की जमिनीची मालकी पूर्णपणे बिहार सरकारच्या ऊर्जा विभागाकडेच राहणार आहे. काँग्रेस नेते पवन खेडा यांनी भाजपवर सत्तेचा दुरुपयोग करून अदानींना फायदा पोहोचवण्याचा आरोप केला आहे. त्यांनी दावा केला आहे की गौतम अदानी यांना 10 लाख आंब्यांची, लिची आणि सागवानाची झाडं, 1500 एकर जमीन दरवर्षी 1 रुपया भाडे करारावर देण्यात आली आहे. काँग्रेसच्या या आरोपांना उत्तर देताना भाजपाच्या ओबीसी मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर निखिल आनंद म्हणाले, काँग्रेस पक्षाला फोबिया झाला आहे. बिहारमधील निवडणुका जाहीर होण्याआधीच ते घाबरले आहेत. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली बिहार विकासाचे नवे शिखर गाठत आहे. बिहारमध्ये जितकी विकास कामं झाली आहेत त्यातील निविदा प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आहे आणि निकषांबाहेर कोणालाही निविदा देता येत नाही. निखिल आनंद म्हणाले, काँग्रेस सातत्याने अदानींना लक्ष्य करून राजकारण करते आहे. मात्र काँग्रेस शासित राज्यांमध्ये अदानींच्या कंपन्यांना मोठमोठी कंत्राटं दिली जातात. काँग्रेस राजकारणासाठी दुटप्पीपणे वागणं थांबवलं पाहिजे. तर बिहारचे उद्योग मंत्री नितीश मिश्रा यांनी सांगितलं की देशातील सर्व राज्य असं करतात. मोठ्या गुंतवणुकीसाठी स्वस्त दरात जमीन दिली जाते. पीरपैंतीमध्ये भूसंपादनाची प्रक्रिया 2010 आणि 11 मध्ये सुरू झाली होती. ते म्हणाले, लिलाव प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडली. यात देशातील 4 मोठ्या कंपन्या सहभागी झाल्या होत्या. अदानी ग्रुपने राज्य सरकारला सर्वात स्वस्त दरात वीज देण्याची बोली लावली. त्यानंतर त्यांना हा प्रकल्प देण्यात आला. तर सीपीआयनं 21 सप्टेंबरला एक तपास अहवाल सादर केला. त्यात दावा करण्यात आला आहे की या प्रकल्पामुळे बिहार सरकारला दरवर्षी 5000 कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. शिवाय या परिसरात पाण्याचं संकटही निर्माण होईल. 22 सप्टेंबरला सीपीआयनं राज्यभर निदर्शनं केली. राष्ट्रीय जनता दल या बिहारमधील प्रमुख विरोधी पक्षानेही या प्रकल्पाबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. तसंच भाजपावर टीका केली आहे. आरजेडीचे प्रवक्ते चितरंजन गगन म्हणाले की सरकार सर्व प्रकारे अदानींचा फायदा करत आहे. इतर राज्यांमधून आता हे लोक बिहारमधील शेतकऱ्यांच्या हक्कांवर घाला घालण्यासाठी आले आहेत. आमचा पक्ष याला विरोध करतो. या आरोपांना उत्तर देताना बिहारचे उद्योग मंत्री नितीश मिश्रा म्हणाले, सर्वात कमी बोलीच्या आधारे हा प्रकल्प अदानी पॉवर लिमिटेडला देण्यात आला आहे. बिहार सरकारने 2010 ते 2012 दरम्यान पीरपैंतीमधील 5 ग्रामपंचायतींचं भूसंपादन केलं होतं. सुमारे 900 शेतकऱ्यांकडून एकूण 988.33 एकर जमीन घेण्यात आली. भागलपूरचे जिल्हाधिकारी नवल किशोर चौधरी यांनी सांगितलं की बिहारमधील विजेची गरज लक्षात घेऊन सरकारने अनेक ठिकाणी औष्णिक वीज प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार पीरपैंतीमध्ये भूसंपादन करण्यात आलं.
ते म्हणाले, 97% अधिक लोकांना आम्ही मोबदला दिला आहे. यातील बहुतांश मोबदला बिहार सरकारने 2015च्या आधीच दिला होता. बिहार इंडस्ट्रियल एरिया डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या नावावर शेतकऱ्यांकडून जमीन घेण्यात आली होती. अथॉरिटीने ही जमीन वीज विभागाला दिली. ज्या शेतकऱ्यांची प्रकरणं भूसंपादन, पुनर्वसन आणि पुनर्वसन प्राधिकरण मंडळ, लारा कोर्ट किंवा दिवाणी न्यायालयात प्रलंबित नाहीत आणि ज्यांची नुकसान भरपाई द्यायची बाकी आहे अशांना भरपाई मिळण्यासाठी लगेच अर्ज करून पैसे मिळू शकतात, असंही ते म्हणाले. सरकारी दाव्यांच्या उलट आम्हाला पीरपैंतीमध्ये असे अनेक शेतकरी भेटले ज्यांचा दावा आहे की त्यांना त्यांच्या जमिनीची पूर्ण आणि योग्य नुकसान भरपाई अजून मिळालेली नाही. या भूसंपादनात शेख हमीद यांची 3.5 एकर जमीन देखील गेली आहे. या जमिनीच्या बदल्यात सरकारकडून त्यांना 2 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली. ते म्हणाले, हे पैसे आम्हाला 2014च्या सुमारास मिळाले होते, मात्र अजूनही 50% रक्कम मिळणं बाकी आहे. इतर शेतकऱ्यांप्रमाणे शेख हमीद यांचा मुलगा एजाज अहमद प्रश्न उपस्थित करतात, भूसंपादन पारदर्शकतेने झालं नाही. आमच्या आंब्याच्या 4 बागा एकाच ठिकाणी आहेत, मात्र एका बागेसाठी 62 लाख रुपये प्रति एकरनं मोबदला देण्यात आला, तर एखाद्या बागेसाठी 82 लाख रुपये प्रति एकरनं पैसे देण्यात आले. पीरपैंतीचे रहिवासी असणारे मोहम्मद अजमत म्हणतात, माझ्याकडे सुमारे 2.5 एकर शेती आहे. 2012 मध्ये सरकारने ती ताब्यात घेतली. 2 वर्षांनी मला नुकसान भरपाईचे पैसे मिळाले. अजूनही 20% पैसे बाकी आहेत. या प्रश्नांना उत्तर देताना जिल्हाधिकारी नवल किशोर चौधरी म्हणतात, सर्वेच्या वेळेस अधिग्रहित होणाऱ्या जमिनीवर असलेली स्थावर मालमत्ता आणि झाडांचा देखील विचार झाला होता. त्यानुसारच मोबदल्याचा अंदाज लावला गेला. सरकारने ते आधीच केलं आहे. काय देण्यात आलं आणि काय देण्यात आलं नाही हा प्रश्न आता उपस्थित होत नाही. वेगवेगळा मोबदला देण्याच्या प्रश्नावर ते म्हणतात, पीरपैंतीमध्ये भूसंपादन 2 टप्प्यात झालं. 2010 मध्ये जुन्या कायद्यानुसार मोबदला देण्यात आला, तर 2013 मध्ये नव्या कायद्यानुसार देण्यात आला. कोणाला किती मिळाले हे त्याचं त्याचं नशीब आहे. प्रशासनाने कायद्यानुसार काम केलं आहे. माहिती अधिकाराच्या एका अर्जाला उत्तर देताना भागलपूरचे भूसंपादन अधिकारी राकेश कुमार म्हणाले, बिहार भूसंपादन पुनर्वसन आणि पुनर्वसन धोरण 2007 अंतर्गत लागवडी योग्य जमिनीसाठी 19 लाख रुपये प्रति एकरच्या दराने भरपाई देण्यात आली, तर नापीक जमिनीसाठी 8,40,000 रुपये प्रति एकर हा दर निश्चित करण्यात आला होता. राकेश कुमार म्हणाले की मोबदला देताना लागवड योग्य जमिनीवर असलेल्या झाडांचा मोबदलाही स्वतंत्रपणे देण्यात आला आहे. बिहार सरकारकडून भाडे करारावर मिळालेल्या सुमारे 1000 एकर जमिनीवर वीज निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करावी लागेल. पीरपैंतीच्या या जमिनीवर कित्येक किलोमीटर अंतरापर्यंत घनदाट आमराई पसरलेली आहे. जिथवर नजर जाते तिथपर्यंत आंब्यांची हिरवीगार झाडं दिसतात. इथले आंबे देखील प्रसिद्ध आहेत. त्यांची परदेशात निर्यातही होते. विरोधी पक्षांचा दावा आहे की औष्णिक वीज प्रकल्प उभारण्यासाठी 10 लाख झाडं तोडली जातील. त्याला विरोध करण्यासाठी अनेक शहरांमध्ये निदर्शनही झाली आहेत. विद्युत प्रकल्प उभारण्यासाठी 10 लाख झाडं तोडली जातील का, याला उत्तर देताना भागलपूरचे जिल्हाधिकारी नवल किशोर म्हणतात, 1000 एकरमध्ये इतकी झाडं नसतात. भूसंपादनाची प्रक्रिया होताना जमिनीवरील प्रत्येक घर आणि प्रत्येक झाडाची मोजमाप होते. नवल किशोर म्हणाले, आमच्या आकडेवारीनुसार तिथे सुमारे 10,500 झाडं आहेत. ही मोजमाप 2013 पूर्वी झाली होती. या दरम्यान एखाद्या व्यक्तीने स्वतःच झाडं लावली असतील तर त्याबाबत सांगता येणार नाही. असाच मुद्दा राज्याचे उद्योग मंत्री नितीश मिश्रा देखील करतात. ते म्हणतात, भूसंपादनाच्या वेळेस तिथे सुमारे 10,000 झाडं होती. तिथे असणारी सर्व झाडं तोडली जाणार नाही. फक्त वीज निर्मिती प्रकल्प 300 एकर आणि कोल हँडलिंग एरियामधील काही झाडं तोडली जातील. ते म्हणाले, या बदल्यात 100 एकरांमध्ये अनिवार्य वनीकरण अंतर्गत ग्रीन बेल्ट तयार केला जाईल. झाडांची प्रत्यक्षात संख्या किती आहे याबद्दल वाद आहे. काही वृत्तवाहिन्यांना औष्णिक वीज प्रकल्पाचा लिलावाशी संबंधित एक सरकारी दस्तऐवज मिळाला आहे. त्यानुसार अधिगृहित करण्यात आलेल्या सुमारे 400 एकर जमिनीवर सुमारे 3 लाख झाडं आहेत. जेव्हा काही वृत्तवाहिन्या आंब्याच्या बागांमध्ये पोहोचल्या तेव्हा त्यांना आढळलं की झाडांची मोजणी करण्याचं काम सुरू आहे. झाडांच्या खोडावर संख्या कोरली जाते आहे. हे काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. झाडांबाबत पर्यावरणाशी संबंधित मजुरी मिळण्याच्या प्रश्नावर भागलपूरचे जिल्हाधिकारी म्हणाले, ती बाब प्रक्रियेत आहे. ती मंजुरी मिळाल्यानंतर प्रक्रियेनुसार काम केलं जाईल. ही झाडं तोडली जाण्याच्या शंकेने पर्यावरण कार्यकर्ते चिंतित आहेत. शेतकरी जागृती आणि उन्नती समितीचे अध्यक्ष श्रवण कुमार यांनी प्रकरण राष्ट्रीय हरित लवादामध्ये म्हणजे कोलकातामध्ये नेलं आहे. त्यांनी लवादाकडे तक्रार केली आहे की या औष्णिक वीज प्रकल्पावर बंदी घालण्यात यावी, कारण हा प्रकल्प उभा राहिल्यानं सुमारे 10 लाख झाडं तोडली जातील. ते पर्यावरणाच्या दृष्टीने खूप धोकादायक आहे. ते म्हणाले, या भागात 20 किलोमीटरच्या परिसरात आधीपासून 2 औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प सुरू आहेत. कहलगावमध्ये NTPCचा प्रकल्प आणि गोड्डामध्ये अदानींचा प्रकल्प. अशा परिस्थितीत नवीन औष्णिक वीज प्रकल्प आल्यास त्यामुळे प्रदूषण आणखीन वाढेल. वृक्षतोडीबाबत Bihar State Power Generation Company Limited आणि अदानी पॉवर लिमिटेडची प्रतिक्रिया घेण्याचा अनेकदा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही.
तर भागलपूरच्या वन विभागाच्या अधिकारी श्वेता कुमारी यांचं म्हणणं आहे की झाडं तोडण्यासंदर्भात सध्या त्यांच्याकडे कोणताही अर्ज आलेला नाही. 15 सप्टेंबरला पंतप्रधान पूर्णियात आले होते. तिथून त्यांनी पीरपैंतीमध्ये उभारण्यात येत असलेल्या अदानी ग्रुपच्या औष्णिक वीज प्रकल्पाचा आभासी पद्धतीनं पायाभरणी देखील केली होती. तेव्हापासून स्थानिक शेतकऱ्यांमधील भीती आणखी वाढली आहे. आंब्यांच्या बागेतील झाडं दाखवत शेख हमीद म्हणतात की आमच्या जमिनीवर 125 आंब्यांची, 45 सागाची, 10 ते 15 जांभळाची आणि सुमारे 10 बिजू आंब्यांची झाडं आहेत. मोहम्मद अजमत यांच्या सुमारे 2.5 एकर शेतात देखील आंब्याची झाडं आहेत. ते म्हणतात, सरकार वीज निर्मिती प्रकल्प सुरू करते आहे. प्रत्यक्षात माझी फॅक्टरी या जमिनीवर आधीपासूनच आहे. यातून वर्षाकाठी सुमारे 5 लाख रुपयांचं उत्पन्न मिळतं. झाडच राहिली नाही तर इतरत्र मजुरी करावी लागेल. आम्ही झाडं इतकी वाढवली, मात्र सरकार ती झाडं आमच्यापासून हिरावून घेत आहेत. याच प्रकारे स्थानिक शेतकरी शोभाकांत यादव देखील त्यांच्या आंब्याच्या 30 झाडांबाबत चिंताग्रस्त आहेत. ते म्हणतात, इथे पाण्याची टंचाई आहे, टँकरनं पाणी आणावं लागतं. अनेक शतकांच्या मेहनतीनं ही झाडं उभी राहिली. आम्ही ही झाडं कापू देणार नाही, मग भलेही आम्हाला काहीही करावं लागलं तरी चालेल. औष्णिक वीज प्रकल्पासाठी फक्त ही झाडच तोडावी लागणार नाही, तर अनेक घरं देखील पाडावी लागतील, कारण ती देखील या प्रकल्पात येत आहेत. पीरपैंतीमधील कमालपूर गावात सुमारे 300 घरं आहेत. इथे सुमारे 50 घरांना 15 दिवसांच्या आत घर रिकामी करण्याची नोटीस मिळाली आहे. अनिल यादव यांना घरातून हाकलून लावलं जाण्याची भीती आहे. 6 भाऊ आणि 50 जणांच्या या कुटुंबाला 15 दिवसांच्या आत त्यांचं घर सोडावं लागेल. ते म्हणतात की सरकार 40,000 रुपये प्रति डेसिमल इतका मोबदला जमिनीसाठी देत आहेत, तर बाजारात जमिनीची किंमत 2 लाख रुपये डेसिमल आहे. नुकसान भरपाईच्या रकमेतून आम्ही इतरत्र घर बांधू शकणार नाही. शेजारच्या रीना कुमारी यांचा देखील असाच संघर्ष आहे. सरकार त्यांच्या कुटुंबाची जमीन आणि घर यांच्यासाठी एकूण सुमारे 10 लाख रुपये नुकसान भरपाई देत आहे, मात्र हे कुटुंब ती भरपाई घेण्यास तयार नाही. रीना म्हणतात, सरकार जितकी नुकसान भरपाई देत आहे तितक्या पैशांमध्ये दुसरीकडे रिकामी जागा देखील मिळणार नाही. इतक्या महागाईत आम्ही मुलाबाळांना घेऊन कुठे जाणार? घर गमावण्याच्या भीतीने त्यांना एक एक दिवस काढणं कठीण झालं आहे. त्या म्हणतात, हा कोणता विकास आहे? हा आमच्यावरचा अन्याय आहे. आम्हाला आमच्याच घरातून हाकललं जात आहे. उद्घाटनाच्या वेळेस मंत्री आले आणि फीत कापून निघून गेले. ज्यांना बेघर केलं जात आहे त्यांच्याशी बोलायला कोणीही आलं नाही. त्या पुढे म्हणाल्या, आम्ही जबरदस्तीनं हे करू देणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्ही आमचं घर सोडून जाणार नाही. सरकारनं आधी आमचं पुनर्वसन केलं पाहिजे, मात्र त्याबद्दल कोणीही बोलत नाही. त्यावर जिल्हाधिकारी म्हणाले, जर एखाद्या व्यक्तीचं घर पाडलं जात असेल तर त्याला मोबदला देण्यात आला आहे. सर्वसामान्य लोकांबद्दल आम्हाला पूर्ण सहानुभूती आहे. त्यांनी इतरत्र घर बांधावं, त्यांना कोणत्या सरकारी योजनेअंतर्गत लाभ देण्यात यावा हे आम्ही पाहू शकतो. पीरपैंतीमधील लोकांचं म्हणणं आहे की विकासामुळे जर त्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त होणार असेल तर आम्हाला हे मान्य नाही.
सरकार आणि कंपनीसाठी ही एक योजना आहे, मात्र इथल्या कुटुंबासाठी हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रश्न ठरला आहे. त्यांच्यासमोर प्रश्न आहे की घर विकायचं की आयुष्याची नव्यानं इतरत्र सुरुवात करायची. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.